नमस्कार मित्रांनो, तर आज आपण लाडकी बहीण योजनेबाबत एक अतिशय महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत. जर तुम्ही या योजनेचे लाभार्थी असाल तर अपडेट करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण पूर्ण नसल्यास पुढील हप्ता थांबू शकतो. सर्वप्रथम जाणून घेऊया म्हणजे काय. म्हणजे नो your customer म्हणजेच लाभार्थीची ओळख पडताळणी प्रक्रिया. शासनाकडून मिळणारी आर्थिक मदत योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचावी यासाठी ही प्रक्रिया आवश्यक असते. आता प्रश्न येतो, कसे करायचे? पहिली गोष्ट म्हणजे तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का ते तपासा. जर आधार लिंक नसेल तर जवळच्या बँक शाखेत जाऊन आधार सीडिंग करून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँकेत जाऊन पूर्ण करा. तिथे तुम्हाला बायोमेट्रिक म्हणजेच अंगठ्याचा ठसा द्यावा लागेल. ही प्रक्रिया काही मिनिटांत पूर्ण होते. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आधार आणि बँक खात्यात एक असावा, कारण शासनाकडून येणारे संदेश आणि OTP याच नंबरवर येतात. साठी लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, बँक पासबुक आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर. काही ठिकाणी अर्ज क्रमांक विचारला जाऊ शकतो. मित्रांनो, अनेक वेळा अफवा पसरवल्या जातात की योजना बंद झाली आहे किंवा हप्ता मिळणार नाही. पण अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवा. तुमची माहिती योग्य आणि अपडेट असेल तर हप्ता नियमित मिळू शकतो. जर तुम्ही अजून केले नसेल तर विलंब न करता आजच पूर्ण करा. छोट्याशा दुर्लक्षामुळे आर्थिक मदत थांबू शकते.